त्याच सोहळ्यामध्ये संजय दीना पाटील उपस्थित
असतील ना, पण ते कोणासाठी केलेले हे विचारत ना, ते कदाचित पवार साहेबांसाठी केले असतील.
शरद पवारांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा दिल्लीत सत्कार केला. यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेनं तीव्र आक्षेप घेत शरद पवारांवर टीका केली. sanjay raut यांनी तर साहित्य संमेलनावरच बहिष्काराची घोषणा केली. पण आता या कार्यक्रमाला उद्धव ठाकरेंच्या सेनेचा खासदार स्वतः सत्कार सोहळ्याला उपस्थित होता अशी माहिती समोर आली. eknath shinde यांना शरद पवारांच्या हस्ते महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देण्यात आला. त्यावेळी तिथे ठाकरेंचे खासदार संजय दीना पाटील उपस्थित होते. ते प्रेक्षकांमध्ये बसले होते. मग त्यांच्यावरही आता कारवाई होणार का असा सवाल विचारण्यात येतोय. आदित्य ठाकरे दिल्ली दौऱ्यावर आहेत, त्यांनाच याबाबत जेव्हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा ते काय म्हणाले पहा.
बघा, कोणी कोणाचं कौतुक करावं हा त्यांचा विषय असतो. काल राऊत साहेबांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे. पण जे eknath shinde ज्यांनी गद्दारी केली फक्त आमच्याबरोबर नाही तर महाराष्ट्राबरोबर, आणि आम्हाला राग ह्याच गोष्टीसाठी आहे, अनेक लोक पक्ष फोडतात, पक्षातून बाहेर जातात. ह्यांनी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं पक्ष फोडण्याचं पाप, त्यांनी दिलेलं नाव हे चोरण्याचं पाप, त्यांनी दिलेलं सिम्बल ते चोरण्याचं पाप हे एकनाथ शिंदेनी केलेलं आहे. त्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात जी सुखशांती समृद्धी आम्ही आणण्याचा प्रयत्न करत होतो, मग ते वेगळे वेगळे करार असतील ज्या इंडस्ट्रीज बरोबर केलेले, जे इंडस्ट्रीज येणार होत्या, हे सगळं दुसऱ्या राज्यात पाठवण्याचं पाप देखील एकनाथ शिंदेनी केलेलं आहे.
पण त्याच सोहळ्यामध्ये
नाही झालं अजून.
संजय दीना पाटील उपस्थित असतात.
असतील ना, पण ते कोणासाठी केलेले हे विचारत ना, ते कदाचित पवार साहेबांसाठी केले असतील.
तुम्ही आज पवारांना भेटणार आहेत का?
नाही, आज नाही भेटणार. आम्ही जेव्हा जेव्हा भेटलेलो आहे तेव्हा स्पष्टपणे आम्ही कशासाठी गेलो आहे हे आम्ही जाहीर केलेलं आहे. जी कामं आहेत ती तिथे नेलेली आहेत, आपल्यासमोर तीच आणलेली आहेत. कधी त्यांचं कौतुक केलं नाही आहे महाराष्ट्रात पडझड करण्यासाठी, कधी महाराष्ट्र लुटण्यासाठी कौतुक केलं नाही आहे, कधी महाराष्ट्रात विकासाला दूर करण्यासाठी कौतुक केलं नाही, महाराष्ट्र लुटण्याचं कौतुक केलं नाही आहे. जे महाराष्ट्राला लुटतात, जे महाराष्ट्रात सरकारची चोरी करतात, पक्षांची चोरी करतात, पक्ष फोडतात, मग त्यांचा परिवार फोडतात, त्यांचं कौतुक आमच्याकडून कधीही होणार नाही, ॲज प्रिन्सिपल म्हणून होणार.
ठाकरेंचे काही खासदार शिंदे सेनेत जाण्याची चर्चा काही दिवसांपूर्वी रंगली होती. त्यावेळी ठाकरेंच्या सर्व खासदारांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेत ही चर्चा खोटी असल्याचा दावा केला होता. पण त्यावेळीही खासदार संजय दीना पाटील हे उपस्थित नव्हते. ते नंतर येतील असंही त्यावेळी अरविंद सावंत यांनी सांगितलं होतं. संजय दीना पाटील हे याआधी राष्ट्रवादीतर्फे खासदार झाले होते, पण लोकसभा निवडणुकीत त्यांनी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केला. ईशान्य मुंबई मतदारसंघातून ते खासदार म्हणून निवडून आलेत.
एकीकडे ठाकरेंनी शरद पवारांवर आक्षेप घेतला असताना आता ते संजय दीना पाटील यांच्यावर कारवाई करणार का असा सवाल उपस्थित होतोय. त्यातच या सत्कार सोहळ्याला न जाण्याचा निर्णय संजय राऊतांनी घेतला होता. मग त्यांचे सहकारी खासदार तिकडे का गेले? याबाबत ठाकरेंच्या खासदारांमध्ये समन्वय नव्हता का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. याबद्दल तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.